नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर असे 5 ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. शिक्षक दिन. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज 5 सप्टेंबर आहे. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे खूप महत्त्व असते. ते आपल्याला ज्ञान देण्याचे महान कार्य करतात व ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा आदर व सन्मान केला पाहिजे. हीच आपल्या प्रत्येक गुरुला गुरुदक्षिणा ठरेल. आज आपण सर्व शिक्षकांना वंदन करूया. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.